माझ्या मतदारसंघामधला कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम मतदारसंघातल्या लोकांनी आणि त्याहीपेक्षा पर्यटन विभागाने त्या कार्यक्रमाला सहकार्य केलं होतं. या ठिकाणी दिलेल्या परवानग्या ज्या पूर्णपणे कुठल्याही मद्य विक्रीला नाही, त्यावर जर कोणी मद्य विक्री केली असेल तर त्याच्यावर चौकशीचे आदेश मीच दिले, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले. यावर चौकशी आणि दिलेल्या परवानगीचा दुरुपयोग करणाऱ्यांवर कारवाई शक्य असेल नाही तर गरज असेल नाही तर करावीच, अशी फौजदारी कारवाई असे संदेश सुद्धा दिले. आणि त्यामुळे याच्यापेक्षा जास्त या प्रकरणामध्ये काही शोधण्यासारखं विरोधी पक्षाला नाही. त्यावर चौकशी होईल, कारवाई होईल, फौजदारी होईल. दिलेल्या परवानग्या कशा दिल्या, कोणी दिल्या, त्याच्या मागच्या अटीशर्ती काय होत्या, भंग केला होता का, या सगळ्याची चौकशी केली जाईल. आणि विरोधकांनी आणि तक्रारदारांनी मांडलेली भूमिका योग्य आहे. किल्ला आणि किल्ला परिसर या कुठल्याही मद्यपान विक्रीला परवानगी असूच शकत नाही, हीच भूमिका सरकार.